नमस्कार, मी Dr. Aniket Gaikwad. आपण बस्ती म्हणजे काय आणि बस्ती हा केव्हा केला जातो याच्याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेलीच आहे. आता बस्ती हा कोणत्या आजारांवरती किंवा कोणत्या विकारांवरती कार्य करतो तर याच्या संबंधात काही माहिती सांगणार आहे. तर सर्वात प्रथम बद्धकोष्ठता, पोट फुगणे, गॅसेस होणे, पचनाचे आजार, ग्रहणी, IBS, irritable bowel syndrome याच्यामध्ये आपण म्हणतो, ह्यासारख्या आजारांमध्ये बस्ती हा चांगलं काम करतो. सोबतच सांध्यांचे आजार, संधिवात, आमवात, गुडघेदुखी, कंबरदुखी, टाचदुखी असू द्या किंवा ज्याच्यामध्ये आपण मणक्याचे आजार म्हणतो की cervical spondylosis, lumbar spondylosis, frozen shoulder यासारख्या आजारांमध्ये बस्ती हा उत्तम कार्य करतो. स्त्रियांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर स्त्रियांमध्ये वंध्यत्व, मूल न होणे, PCOD, PCOS, irregular periods असणे यासारख्या स्त्रियांसंबंधी आजार जे आहेत ह्याच्यामध्ये बस्तीसारखा दुसरा कोणताही पंचकर्म उपचार उत्तम काम करत नाही. सर्वात उत्तम काम हे बस्तीच करतो. यासोबतच वजन कमी करणे असो, वजन वाढवणे असो, उंची वाढवणे असो, त्वचारोग असो किंवा केस गळणे, केस पांढरे होणे, अकाली वार्धक्य असणे यासारख्या आजारात बस्ती हा चांगलं काम करतो.